स्कूल बस व ओमनी व्हॅन्सच्या नियमांच्या उल्लंघनांवर तात्काळ कार्यवाही करा, चंद्रकांत लोंढे यांची मागणी. पिंपरी चिंचवड शहरातील शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त करत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे यांनी पिंपरीचे प्रादेशिक परिवहन प्रमुख संदेश चव्हाण यांना पत्र दिले आहे. या पत्रात त्यांनी शहरातील स्कूल बस आणि ओमनी व्हॅन्सच्या नियामक उल्लंघनांबद्दल तात्काळ कार्यवाहीची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड शहरात जवळपास 3 ते 4 हजार स्कूल बसेस आहेत, ज्यातून शाळकरी मुलांची ने आण केली जाते. परंतु त्यापैकी जवळपास अर्ध्याहून अधिक बसेसचे फिटनेस सर्टिफिकेट आणि इन्शुरन्स अद्ययावत नाहीत. तसेच अनेक खाजगी ओमनी व्हॅन्समध्ये क्षमतेपेक्षा जास्त मुलांची वाहतूक केली जाते, ज्यामुळे मुलांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाला विनंती केली आहे की याबाबतीत तात्काळ तपासणी करून योग्य ती कार्यवाही करावी. तसेच शहरातील सर्व शाळांमध्ये परिवहन समिती स्थापन केल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे की नाही याचा त्यांनी खुलासा करावा व नियमाला फाटा देणाऱ्या शाळांवर कडक कार्यवाही करावी, असे लोंढे यांनी पत्रात म्हटले आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.